नमस्कार. आजचं गाणं सादर करण्यापूर्वी आधी एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट भारत देशातली नाही. भारतापासून खूप दूर उत्तर अमेरिका खंडात डॉमिनिकन रिपब्लिक नावाचा एक चिमुकला देश आहे. त्या देशात राफाएल त्रुहियो नावाचा एक हुकुमशहा होऊन गेला. एकोणीसशे पन्नासच्या दशकात याच्या राजवटीविरोधात तिथल्या जनतेने आंदोलन उभं केलं. या आंदोलनात मिराबेल कुटुंबातल्या तीन बहिणी सक्रिय होत्या. त्रुहियोनी त्याच्या विरोधातलं आंदोलन चिरडून काढण्यासाठी हर प्रकारचे प्रयत्न केले. आंदोलकांना धमक्या, अटका, मारहाण, छळ आणि प्रसंगी हत्यासुद्धा. एक दिवस मिराबेल भगिनींची अशीच हत्या करवून आणली आणि त्यानंतर जनतेने आपलं आंदोलन अधिक तीव्र केलं आणि त्रुहियोची राजवट संपुष्टात आणली.
मिराबेल भगिनींची हत्या झाली तो दिवस होता पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ. राजकीय क्षेत्रातल्या स्त्रियांवरच्या हत्येचा मुद्दा या निमित्तानं पुढे आला. पंचवीस नोव्हेंबर हा दिन स्त्रियांवरील हिंसा विरोधी दिन म्हणून पुढे ओळखला जाऊ लागला. सैन्य दल किंवा पोलीस यांच्याकडून होणारे अत्याचार हे खरं भारतासारख्या देशाला नवलाचा विषय राहिलेला नाहीत. काश्मीर असेल, मणिपूर असेल, सीमावर्ती भागातल्या स्त्रियांना सतत दहशतीखाली राहावं लागतं. कुंपणच शेत खातं म्हणतात तसंच काहीसं. घरात, कुटुंबात, अगदी समाजात वावरताना सुद्धा स्त्रियांना वेगळ्या वेगळ्या तऱ्हेच्या हिंसांना सामना करावा लागतो. स्त्रियांना सं स्त्रियांना हिंसामुक्त जगण्याचा, भीतीमुक्त जगण्याचा, भेदभावमुक्त जगण्याचा हक्क आहे ही गोष्टच जणू आपण विसरून गेलोत. स्त्रियांवर होणारा भेदभाव थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर एक करार करण्यात आला. त्याचं नाव आहे सीडॉ करार. भारत देश देखील या कराराचा सदस्य आहे. देशातल्या स्त्रियांवर होणारा भेदभाव, हिंसा हे थांबवणं हे शासनाचं कर्तव्य आहे. आणि हिंसेविरोधात संरक्षण देणं, स्त्रियांना संरक्षण नाही बरं का, स्त्रियांना संरक्षण देणं गरजेचं नाही, स्त्रियांच्या हक्कांना संरक्षण दिलं पाहिजे. स्त्रियांचे भेदभावमुक्त जगण्याचा, हिंसामुक्त जगण्याचा हक्क सुरक्षित ठेवणं हे शासनाचं कर्तव्य आहे. आणि नागरिक म्हणून आपल्या सर्वांचीही जबाबदारी आहे की स्त्रियांच्या हक्कांच्या पाठीशी राहणं. भारतासारख्या देशामध्ये स्त्रियांवर होणारी हिंसा हा सुट्टा प्रश्न राहत नाही. गरिबी आणि हिंसा हे हातात हात धरून स्त्रियांवर अत्याचार करत असतात.
गरिबीमुळे स्त्रियांवरचे अत्याचार वाढतात, तर कौटुंबिक हिंसेसारख्या प्रश्नामधून स्त्रिया गरिबीत ढकलल्या जातात. त्यामुळे आपल्याला स्त्रियांचा हिंसेचा प्रश्न समजून घ्यायचा असेल तर गरिबी आणि हिंसेचा परस्पर संबंध देखील समजून घेतला पाहिजे. पंचवीस नोव्हेंबर हा स्त्रियांवरील हिंसाविरोधी दिन आणि दहा डिसेंबर हा मानवी हक्क दिन. या दोन्ही दिवसांना जोडणारा पंधरवडा हा स्त्रियांवरील हिंसाविरोधी पंधरवडा म्हणून जगभरात ओळखला जातो. स्त्रियांवरच्या हिंसेकडे लक्ष वेधून घेण्यासाठी, त्यांच्यावरच्या अत्याचाराचं गांभीर्य समजून घेण्यासाठी जगभरामध्ये वेगळे वेगळे कार्यक्रम घेतले जातात. सभा, संमेलनं, मोर्चे या माध्यमातून या प्रश्नाची जाणीवजागृती केली जाते. भारतातही या निमित्तानं अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. या पंधरवड्याच्या निमित्तानं आपली मैत्रीण Alka Pawangadkar हिने हिंसा आणि गरिबी याविषयी एक छान गाणं तयार केलेलं आहे, ते जरूर ऐका.
गरिबी अन हिंसेला जगातून हद्द पार करू चला. गरिबी अन हिंसेला जगातून हद्द पार करू चला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. गरिबी अन हिंसेचा स्त्रीच बळी पहिला, स्त्रीच बळी पहिला, स्त्रीच बळी पहिला. निरक्षरता आणि कुपोषण नित्य तिच्या वाट्याला, नित्य तिच्या वाट्याला, नित्य तिच्या वाट्याला. प्रगतीची ही फळे मिळू द्या आता तिला खायाला. प्रगतीची ही फळे मिळू द्या आता तिला खायाला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. विश्वशांतीचे पहिले पाऊल घरामध्ये उचला, घरामध्ये उचला, घरामध्ये उचला. मारहाण आणि अत्याचार नको स्त्रीच्या जन्माला, नको स्त्रीच्या जन्माला, नको स्त्रीच्या जन्माला. सगळे मिळूनी रोखूया चला हिंसा करणाऱ्याला. सगळे मिळूनी रोखूया चला हिंसा करणाऱ्याला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. गरिबी अन हिंसेला जगातून हद्द पार करू चला. गरिबी अन हिंसेला जगातून हद्द पार करू चला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला.
स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. स्त्रियांच्या नजरेने शिका जग हे बघायला. आज या गाण्यासाठी माझ्यासोबत होत्या ॲडव्होकेट अर्चना मोरे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये लिहून कळवा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे स्त्रियांवर होणाऱ्या हिंसेच्या विरोधात बोलायला एकत्र या. हिंसाविरोधी पंधरवड्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रम करा, ज्यातून स्त्रियांचा हिंसामुक्त जगण्याचा अधिकार बजावण्यासाठी स्त्रियांना सुकर होईल.